आपण जाऊया आता चित्रशाळेमध्ये. आणि एकदम सुरुवातीला तुम्ही जर बघितलं ना तर हे सर्व बाप्पा पाहायला मिळतात, त्याच्यावर वर्क केलेलं आहे आणि तुम्ही इकडे आल्यानंतर तुम्हाला हे पाहायला मिळते ते. आणि सर्व ही मूर्ती शाडू मातीमध्ये आहेत. एक ते दीड फुटापर्यंत ह्या बाप्पाच्या मूर्ती तुम्हाला पाहायला मिळतात. आणि प्रत्येक मूर्तीचं हे नाव दिलं आहे, हे मयूरासन हे मूर्तीचं नाव आहे आणि त्या प्रकारे मूर्ती घडवलेली आहे. आणि शाडू माती आहे. ही शाडू माती पूर्ण एकजीव केल्यानंतर मग त्यामध्ये ह्याच्यामध्ये साच्यात भरले जाते ना.
हा. हो, तो तिकडे साचा भरतोय.
ओके, तुम्ही किती वर्षापासून काम करता इथे?
मला दोन वर्ष झाले.
दोन वर्ष आले. अच्छा, ही किती आता किती दिवसापासून साधारण ह्याच्यावर काम चालू आहे मूर्तीवर?
हे आज सकाळी घेतली.
सकाळी घेतली म्हणजे सुरुवात केली आणि म्हणजे आता एवढी धकडली एवढी पटकन. बापरे, दीड फुटाची बाप्पाची मूर्ती आहे. एक ते दीड फुटापर्यंत यांच्याकडे मूर्ती आहेत बाप्पांच्या. ह्या बघा, ह्या तयार आहेत. आणि खूपशा मूर्त्या आहेत ना, ह्या बुक बुक देखील झालेल्या आहेत. सेम इकडे देखील काम चालू आहे तसंच. बघा, अच्छा, आता ही साधारण किती फुटाची बाप्पाची मूर्ती असेल अंदाजे?
ही दीड फूट आहे.
दीड फूट.
हो.
मस्त मूर्ती वाटते. ठिकठिकाणी म्हणजे मित्रांनो वेगवेगळ्या स्टेपमध्ये, म्हणजे समजा ना तिकडे मूर्ती साच्यामध्ये तयार होत आहेत, मग पुढे ही सर्व मूर्तीवर फिनिशिंग चालू आहे. फायबरच्या मूर्त्या आहेत, स्वामी समर्थांच्या आहेत, बाप्पाच्या तर आहेतच, आणि विविध अशा सर्व मूर्त्या. गौरीचा मुखवटा देखील आहे फायबरमध्ये, वेगवेगळ्या आहेत. हे बघा, त्या सर्व पाहायला मिळते मूर्त्या. दादा इकडे काम करतायत. इकडे तुम्ही जर आलात ना आतमध्ये तर खूप जण हे फायबरच्या मूर्त्या ह्या तयार करतात. त्या स्वामी समर्थांची आहे, बाप्पांची मूर्ती देखील आहे. खूप जण काम करतात इथे. तर बघा, अशा पॅक वगैरे होणार त्या मूर्त्या. इकडे पॅकिंग चालू आहे. मित्र, आता ह्याच्यामध्ये ह्या बॉक्समध्ये किती इंचापर्यंत या मूर्त्या म्हणजे पॅकिंग होतात साधारण?
ह्या बॉक्समध्ये सध्या साडेचार इंच होतो.
साडेचार. आणि जास्तीत जास्त आपल्याकडे किती इंचाची आहे मूर्ती म्हणजे फायबरमध्ये?
फायबरमध्ये दहा दहा.
दहा इंचाची. तर मित्रांनो, थायलंड म्हणजे बाहेर इंडिया आणि इंडियाच्या बाहेर देखील या मूर्त्या जातात. तर नक्की यांचा इन्स्टाच्या पेजला फॉलो करा, trimurti studio, आणि या मूर्त्या फायबरमध्ये तुम्ही विकत घेऊ शकता. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र समीर मांजरेकर, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज मित्रांनो तुमच्याकडे एक नवीन ब्लॉग घेऊन येतोय. आज आलेलो आहे आपण नेहमीप्रमाणे बाप्पांची व्हिडिओ बनवण्यासाठी. तर लोअर परेलला trimurti art studio आज आपण तिकडे भेट देतोय. आपण खूप सारे व्हिडिओ बनवले. आपण पेन हमरापूरला देखील गेलेलो होतो. तर तुम्ही आता हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनच्या बाजूला तुम्ही बाकीच्या पण व्हिडिओ देखील पाहू शकता आणि नक्की आपल्या चॅनलला एकदा व्हिजिट द्या, ते देखील व्हिडिओ पहा. आपण पेन हमरापूरमधील चार ते पाच चित्रशाळा ह्या कव्हर केल्या होत्या आणि आपल्या चॅनलवरती या व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची तुम्हाला लिंक भेटेल. आता आपण आलेलो आहे ते म्हणजे त्रिमूर्ती स्टुडिओ. तर हा स्टुडिओ आहे लोअर परळमध्ये आणि खूप इथे शाडू मातीमध्ये मूर्त्या मिळतात, एक फुटापासून दीड फुटापर्यंत आणि भारी मूर्त्या आहेत. म्हणजे अगदी मूर्त्या तुम्ही पाहाल ना तर एकदा मूर्तीच्या प्रेमातच पडाल आणि नक्की मूर्ती बुक कराल. तर हे लोअर परळ स्टेशनला तुम्ही आलात ना तर लोअर परळ लोअर परळ स्टेशन पासून अगदी दहा मिनिटाच्या अंतरावर वॉकेबल डिस्टन्स आहे, चालत यायला लागेल तुम्हाला. आणि चालत येऊन ए टू झेड ह्या इंडस्ट्रीमध्ये पहिल्या माळ्यावरती हे त्रिमूर्ती स्टुडिओ यांचं हे गाला आहे, तुम्हाला दाखवतो आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये यांचा ऍड्रेस देखील देईल, तुम्ही नक्की इकडे भेट द्या. आता आपण संपूर्ण ही चित्रशाळा कव्हर करणार आहोत. इकडे आपल्याला सर्व एक फुटापासून दीड फुटापर्यंत हे बाप्पा सर्व पाहायला मिळणार आहेत. जर इकडे आलात ना तर ही ए टू झेड इंडस्ट्री आहे. इथे पहिल्या माळ्यावरती तुम्हाला त्रिमूर्ती स्टुडिओ हा पाहायला मिळेल. हा यांचा लोगो आहे आणि हा गाला आहे. इथे आपण पहिल्या माळ्यावरती जाणार आहोत आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला यांचा ऍड्रेस देखील मिळेल बघायला. आणि इकडे विशाल शिंदे सर हे सर्व भार सांभाळतात आणि हा गणपतीच्या मूर्त्या आहे ते घडवतात. तर मित्रांनो तुम्ही आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांनो तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि तुमचे मित्रमंडळी नातेवाईक असेल त्यांना जरूर हा शेअर करायला विसरू नका, जेणेकरून सर्वांना इकडे हा व्हिडिओ बघून बाप्पा बघायला यायला मिळतील आणि बाप्पा येऊन ते बुक देखील करता येईल. आता बाप्पांच्या आगमनासाठी कमीत कमी आता एक शंभर एक दिवस बाकी आहेत आणि खूप सारे आपण व्हिडिओ तुमच्यासाठी आज घेऊन येतोय. तर चला मित्रांनो, कोणतीही वाट न पाहता मागच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. आपण जाऊया आता चित्रशाळेमध्ये आणि एकदम सुरुवातीला तुम्ही जर बघितलं ना तर हे सर्व बाप्पा पाहायला मिळतात, त्याच्यावर वर्क केलेलं आहे आणि तुम्ही इकडे आल्यानंतर तुम्हाला हे पाहायला मिळते. त्यामध्ये खूप छान छान बाप्पा आहेत. आता तिथे बाप्पांचं नाव देखील दिलेलं आहे, महागणपती, आणि देखील नाही बुक पण झालेले आहेत बाप्पा. जे बुक झाले आहेत त्यांचे नाव वगैरे ते लिहिलेले आहे बघा. बघा खूप छान बाप्पा आणि वेगवेगळं असताना म्हणजे क्रिएटिव्हिटी ही प्रत्येक मूर्तीमध्ये पाहायला मिळते. हे बघा, त्याच्यामध्ये जे बाप्पांचा जो चेहरा आहे म्हणजे डोकं आहे पूर्ण ते हत्तीचं आहे आणि त्यात खूप मस्त बाप्पा असे पाटावर बसलेत आणि छोटासा मूषक छान दिसतोय. पण इकडे अजून बघतोय बाप्पांची मूर्ती, खूप सुबक अशी मूर्ती आणि सर्व ही मूर्ती शाडू मातीमध्ये आहेत. एक ते दीड फुटापर्यंत ह्या बाप्पाच्या मूर्ती तुम्हाला पाहायला मिळतात आणि प्रत्येक मूर्तीचं हे नाव दिलं आहे, हे मयूरासन हे मूर्तीचं नाव आहे आणि त्या प्रकारे मूर्ती घडवलेली आहे. जबरदस्त. इकडे आपण पहिलं पाहिलं तर गजमुख मोरया हे बाप्पांचं नाव आहे मूर्तीला आणि बाप्पा असे मस्त असे बसलेत बघा पाटावरती, छान वाटते मूर्ती. आणि प्रत्येक मूर्तीच्या खा बाजूला जे मूषक आहेत ना त्याची सेपरेट म्हणजे असे उभे दाखवले आपल्याला त्यांनी, छान दिसतंय बघ मूषक. इकडे आहे कपिल नाव दिलेलं आहे. मूर्ती बाप्पांची काय भारी वाटते आणि आतमध्ये हातामध्ये ते गुलाबाची फुलं आहेत. मूर्ती बघाल ना तुम्ही तर खरोखर म्हणजे ही कमीत कमी एक सव्वा फुटाची मूर्ती आहे, एक ते सव्वा फुटाची मूर्ती आहे बाप्पांची.
इकडे एकदंत हे नाव दिलं मूर्तीला. खूप छान छान मूर्ती आहेत. आणि इकडे तुम्ही आलात ना तर तुम्हाला ह्या अशा मूर्ती तुम्ही बुक करू शकता. मग त्याच्यावर नंतर रंगरंगोटी वगैरे होऊ शकते. या सर्व मूर्त्या ज्या आपण खाली बघितल्या, ज्यांची रंगरंगोटी झालेली आहे, त्या मूर्त्या इकडे तयार आहेत. हे बघा, माझ्या बॅक साईडला तुम्ही बघू शकता, इकडे देखील हे मूर्ती ह्या बुक झालेल्या आहेत मूर्त्या. ह्याच्यावर लेबल आहे, त्या लेबलवर नाव लिहिलेलं आहे. या मूर्त्या बुक झाल्या आहेत. शाडूच्या मूर्त्या आहेत या सर्व जेवढ्या पाहताय, आणि सर्व मूर्ती ह्या बुक झालेल्या आहेत. बघू शकता, संपूर्ण मूर्त्या ह्या बुक झालेल्या आहेत. छान छान मूर्त्या आहेत. हा बघा, जबरदस्त. आता आपण जे आतमध्ये गे- गेल्यानंतर सम- बघायला मिळतं ते म्हणजे मूर्तीवरती काम चालू आहे. हे बघा, फिनिशिंग चालू आहे. मूर्ती बनते ना, ते तुम्ही पाहू शकता. बघा, मस्त काम चालू आहे. मित्रा, अं, एक कशा प्रकारे आता मी मूर्तीमध्ये काम चालू आहे आता हे ते किती दिवसापासून ही आता घडते मूर्ती साधारण?
हे दोन दिवसात पूर्ण होऊन जाईल.
हे दोन दिवसामध्ये झाले.
साच्यातूनच दाबून काढावं लागते मूर्ती.
हां हां
दाबून झाल्यानंतर मग फायनल जरा एक मूर्ती सुकली ना, तर लगेच फिनिशिंगला घेतो.
हां मग फिनिशिंगला येतं ना.
फिनिशिंगला खवणी पट्टी मारून बांबू पट्टी मग ब्रशने वगैरे फिनिशिंग करून.
ओके. आणि आता तुम्ही जे काम करताय मूर्तीवरती, साधारण काय करताय आता अंदाजे?
आता सध्या खवणी मारायचं काम चालू आहे. म्हणजे जे आता जॉईंट असं नाही आहे तर ते क्लिअर करून, हां, पॅच वगैरे जे आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला ते इथे वरखाली दिसेल, तर हे फक्त पूर्ण प्लेन करून पूर्ण ड्रेपरी क्लिअर करून घ्या, म्हणजे मूर्ती पूर्ण सोडवून घ्यायची.
ओके, मी ते पॅच वगैरे भरून ते. ओके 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 म्हणजे ते पूर्ण सो म्हणजे कलरिंग वगैरे करायला एकदम बेस्ट पडेल ना त्या प्रकारे.
हां, मग ते झालं ना, मग हे झाल्यानंतर हे बांबू पट्टी असते अशी करते, त्या बांबू पट्टीने ना पूर्ण पोर्शनचा क्लिअर करून घ्यायचा,
ओके, हे बघा. हम्म, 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 हम्म. म्हणजे अशा प्रकारे
म्हणजे मूर्ती एक लेवल होते. नंतर मग ब्रश असतात, रब ब्रश आणि मग सेबल ब्रश, ते मारून झाले ना मूर्ती एकदम क्लिअर होते.
हम्म, हम्म.
क्लिअर झाल्यानंतर मग दागिने वगैरे घालतो.
हां हां हे मस्त पाट आहे, म्हणजे ही फिरकी आहे, याच्यावरती मूर्ती फिरवून मग डायरेक्टली म्हणजे कशा प्रकारे त्यांना ते काम करता येतं. तुम्ही किती वर्षापासून काम करता साधारण इथे?
काय झालं दादाकडे दीड दोन वर्ष झाले.
दोन वर्ष आली, दोन वर्षापासून काम करता ते. आणि ह्या प्रकारे सर्व आहे त्यांचं ब्रश आहे किंवा हे जे आता फिनिशिंग करतात ना, हे बघा, आणि दोन वर्षापासून काम करत आहे. मग आपण पुढे गेलो ना तर आता ह्या साच्यामध्ये हे बाप्पांचं वेगवेगळे जे अ, अवयव आहेत ना, बरोबर ना, हात आहेत, हात बनतात ना.
हात हात
हो. हे दादा आता ह्याच्यामध्ये किती वेळानंतर काढणार असे?
नाही, लगेच काढू शकतो.
लगेच काढू शकतो म्हणजे म्हणजे ठेवल्या ठेवल्या म्हणजे सुखाची गरज नाही, पटकन नाही.
हो. नाही नाही. हो.
ओके, हे बघा, त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकारचे साचे आहेत त्यांच्याकडे. आणि शाडू माती आहे. ही शाडू माती पूर्ण एकजीव केल्यानंतर मग त्यामध्ये ह्याच्यामध्ये साच्यात भरले जाते ना.
हां. हो.
तो तिकडे साचा भरतोय.
ओके. तुम्ही किती वर्षापासून काम करता इथे?
मला दोन वर्ष झाले.
दोन वर्ष आले. आता ते हे साच्याचं तुम्ही काम करताय बाप्पाचं, म्हणजे हात वगैरे बनवतात. आता याच्या व्यतिरिक्त तुम्ही मूर्तीवर आणखीन काय काय काम करता साधारण? म्हणजे रंगरंगोटी किंवा बाकीचं फिनिशिंग वगैरे सर्व करता तुम्ही?
हे हात काढायचे. हो हो, ते सगळं सगळं. हो.
आणि डोळ्याची आखणी वगैरे काम हे पुढे सर करतात ना?
हो.
विशाल विशाल मस्त. मागे मूर्ती आहेत ना, भारी भारी मूर्ती आहेत बघा. खूप छान छान मूर्ती आहेत, तुम्हाला दाखवतो. बालचंद्र, वरदविनायक, चिंतामणी, खूप छान आहे. आता इकडे जी मूर्ती आहे त्या मूर्तीवर कसं काम चालू आहे ते आपण ते देखील पाहूया जरा. मित्रा, आता हे जे काम चालू आहे, जसं मी तिकडे बघितलं तर ते सेम काम चालू आहे का थोडं हे वेगळं आहे?
नाही, सेमच चालू आहे.
सेमच काम चालू आहे, पण या मूर्तीला मॉडेल वेगळं आहे ना?
फक्त मूर्ती वेगळी, मॉडेल वेगळं आहे. हां.
सेम काम चालू आहे, पण आता या मूर्तीला मस्त फिनिशिंग झालेली आहे, एकदम भारी मस्त. ही किती आता किती दिवसापासून साधारण याच्यावर काम चालू आहे मूर्तीवर?
ही आज सकाळी घेतली आहे.
सकाळी घेतली म्हणजे सुरुवात केली आणि म्हणजे आता एवढी धकडली एवढी पटकन. बापरे. आपलं नाव आणि तुम्ही किती वर्षापासून या चित्रशाळेमध्ये साधारण?
माझा ओंकार चव्हाण. मी इकडे दोन वर्ष आहे, आधीपासून मी घरी पण करायचो.
ओके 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 म्हणजे तुम्ही याच्यामध्ये आर्टिस्ट, तुम्हाला कलाकारी आवड आहे जास्त. बरोबर, खूप मस्त आहे. या फिरकीवरती ना एकदम इझी होऊन जातं मित्रांनो, म्हणजे कलरिंग पण करता येते आणि तुमची फिनिशिंग पण करता येते. आणि आपण संपूर्ण आता बघितलं ना, हे बघतोय की सर्वजण हे मूर्तीवर घडवतात, कारण का आता खूप कमी दिवस आहेत बाप्पाच्या आगमनासाठी. आपण हळूहळू पुढे जाऊया. इथे देखील आपण दगडूशेठ बाप्पा, हलवाई बाप्पा, मस्त मूर्ती घडली हो. आणि ही मूर्ती कमीत कमी एक एक दीड फुटाची मूर्ती असेल, दीड फुटाची बाप्पाची मूर्ती आहे. एक ते दीड फुटापर्यंत यांच्याकडे मूर्ती आहेत बाप्पांच्या. ह्या बघा, ह्या तयार आहेत. आणि खूपशा मूर्ती आहेत ना, ह्या बुक बुक देखील झालेल्या आहेत. सेम इकडे देखील काम चालू आहे तसंच. हे बघा,
फोनला पण विचारलं तरी सांगणार तुम्हाला.
सेम मस्त मस्त मूर्ती आहेत. आपण इकडे देखील पाहू शकतो. तर आता ही मूर्ती तुम्ही घडवताय, आता या मूर्तीला साधारण काय काय नाव असेल? म्हणजे तुम्ही जसं तुम्ही नावं दिले वा वरदविनायक, भालचंद्र वगैरे आहेत ना, भट.
ही अठरा इंची भट बोलतो आम्ही. भट बोलतो, भट आम्ही.
ओके
हो, आणि गजमुखमध्ये आहे.
ओके, भट रूपामध्ये ही बाप्पांची मूर्ती आहे ना, मस्त घडवली आहे. आणि तुम्ही साधारण किती वर्षापासून काम करताय इथे ह्या चित्रशाळेमध्ये?
मला झाले आता सतरा सतरापासून मी काम.
ओके, म्हणजे आता बरं, ही मूर्ती तुम्ही आता ही घडवताय, त्याच्या व्यतिरिक्त मूर्तीवर आणखीन काय काय काम करता साधारण तुम्ही?
आता सर्व दा दागिनेच वगैरे फिनिशिंग करून दागिने सर्व करणार.
हां, सर्व म्हणजे टोटली म्हणजे मूर्तीचं फिनिशिंग तुम्ही करता करता तुम्ही सर्व.
पूर्ण पूर्ण हो. हो,
ओके, रंगरंगोटी वगैरे सर्व ना पूर्ण?
सर्व सर्व.
Okay okay,
रंगवण्याचं काम लिखाई वगैरे दादा करतो, बाकी सर्व पे पेंटिंग वगैरे मुलं काढतात.
दादा करतात ना म्हणजे? Okay okay. दादा आपले सर आहेत ते डोळ्यांची आखणी वगैरे करतात ना सर्व?
सर्व हो दादा, सर्व शेडिंग, आखणी सर्वच करतात.
ते ते सर्व ऑल. हां हां हां, बरोबर, मस्त. आता ही साधारण किती फुटाची बाप्पाची मूर्ती असेल अंदाजे?
ही दीड फूट आहे.
दीड फूट.
हो.
मस्त मूर्ती वाटते.
ठिकठिकाणी म्हणजे मित्रांनो वेगवेगळ्या स्टेपमध्ये, म्हणजे समजा ना तिकडे मूर्ती साच्यामध्ये तयार होत आहेत, मग पुढे ही सर्व मूर्तीवर फिनिशिंग चालू आहे. आता ही साधारण किती दिवसांनी सुकल्यानंतर ह्याच्यावर आता रंग वगैरे करणार ह्याच्यावर आता एक?
तरी याला आता सुकायला जातील दोन दिवस.
ओके, त्याच्यानंतर मग रंगरंगोटी सुरू होईल ना?
हो, नंतर एकदम रंग वगैरे काम चालू होणार आमचं.
हां हां हां. बरं, आता आपले जे व्ह्युअर्स आहेत जे, जे यांना मूर्ती बुक वगैरे करायची आहे साधारण, तर आता खूप साऱ्या मूर्त्यांच्याकडे तुमच्याकडे बघितलं की ते बुक पण केलेले आहेत कस्टमरने, त्यांना जसं आवडतं तर मग त्या मूर्त्या बुक करता, मग तुम्ही त्याच्यावर नंतर रंगरंगोटीवर करता ना.
हो हो हो.
तर साधारण आता आपल्याकडे आता बाप्पाच्या आगमनासाठी एक एक ऐंशी दिवस बाकी आहेत सध्या समजा, तर किती दिवस आधी तुमच्याकडे यायला लागेल तिथे की बुक होऊ शकतं म्हणजे मूर्ती वगैरे?
हो. ते दादाच सांगू शकतो.
त्या सांगता ठीक आहे, पण किमान एक जरा एक महिना आधी यायला लागेल ना तरी?
नाही, तरी मागे नंतर आमची भाद्रपदची बुकिंग चालू होते.
ओके ओके, चालेल चालेल. आपण ना नंतर सरांबरोबर भेटूया आणि त्यांच्याकडून तुम्हाला बुकिंग जर करायचं असेल तर ते किती दिवस तुम्ही आधी करू शकता ते देखील पाहूया. आणि खूप साऱ्या मूर्त्या पाहायला मिळतात इकडे देखील. आपण मगाशी आपण बघितलं ना की तिथे बाप्पांचा हात आहे ना तो साच्यामध्ये तयार होत होता आणि इकडे देखील ते दुसरं काम चालू आहे एकाच गणपतीवर. आता सेम तिकडे तो तो हा-, हाताचा साचा तयार होता, ते तुम्ही हे करता म्हणजे ती एकच मूर्ती तयार होते का अशी पूर्ण?
हां.
आता एकच तयार होते ना?
हो, वेगवेगळे पीस असतात त्याच्यामध्ये. बॉडी निघते बाप्पाची आणि हाताची मोल्ड वेगळं आहे.
हां हां, वेगळी असते आणि नंतर मग ती एक मूर्ती होणार पूर्ण ना, कारण ते आता तू किती वर्षातून करतो काम इथे तरी?
वेग हो. मला आता दुसरं वर्ष आहे दादांकडे.
दुसरं वर्ष आहे. बरं, कसं वाटतं म्हणजे काय काय अनुभव, म्हणजे मजा येते का हे
एक्सपिरियन्स म्हणजे असं वाटत नाही की काम करतोय वगैरे, हे रेग्युलर आपल्या म्हणजे जीवनाचाच एक भाग आहे.
काम करतोय? ओके, आणि तुझं एक आवड आहे ना यामध्ये, त्यामुळे आवड पण आहे काय चित्रशाळेमध्ये?
हा. हो.
बरोबर,
आवडीचं काम असल्यावर काय असं म्हणजे वाटत नाही.
मग काहीच वाटत नाही, टाईम पण बघत नाही आपण.
अजिबात.
खूप छान आहे. हो, आपण इकडे बघितलं ना तर इकडे साच्यामध्ये सर्व काम चालू आहे. तिकडे तर बघितलं तर तिकडे फिनिशिंगचं काम चालू आहे आणि दोन ते तीन दिवस ह्या मूर्त्या सुकल्यानंतर त्याच्यावर कलरिंगचं काम होतं. आणि आपल्याला जे दादा आहेत ना, विशाल शिंदे सर आहेत ना, तर ते आपल्याला सांगतील बुकिंग वगैरे कसं करायचं काय बाकीचं सर्व ते, किती दिवस आधी बुकिंग करायला लागेल आणि सर्व बाकी ते पण पण संपूर्ण तुम्हाला पाहिलं. आता तुम्ही ना मी तुम्हाला बाकीच्या मूर्त्या त्यांच्या दाखवतो ज्या घडवल्या, त्यांच्यावर रंगरंगोटी देखील झालेली आहे. तर नक्की पहा व्हिडिओ, जास्तीत जास्त मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि कंटिन्यू बघा. तर आपण पहिल्या माळ्यावरती तिकडून आलो, तिथे आपण संपूर्ण बाप्पाच्या मूर्त्या पाहिल्या. इकडे तुम्ही आलात ना तर इकडे तुम्हाला आणखीन एक ह्यांचं चित्रशाळा दिसेल, trimurti studio. आणि इकडे आल्यानंतर तुम्हाला सर्व फायबरमध्ये मूर्त्या पाहायला मिळतील. अगदी पाच इंचापासून ह्या फायबरच्या मूर्त्या ह्यांच्याकडे तयार होतात आणि त्याच्यावर देखील काम मस्त केलं जातं. आणि इकडे आपल्याला दा दादा पण आहेत, त्यांच्यावर देखील बोलायला मिळेल. हे सर्व आपल्याला फायबरच्या मूर्त्या आहेत, स्वामी समर्थांच्या आहेत, बाप्पाच्या तर आहेतच आणि विविध अशा सर्व त्या मूर्त्या. गौरीचा मुखवटा देखील आहे फायबरमध्ये, वेगवेगळ्या हे बघा, त्या सर्व पाहायला मिळते मूर्त्या. दादा इकडे काम करतायत. इकडे तुम्ही जर आलात ना आतमध्ये तर खूप जण हे फायबरच्या मूर्त्या ह्या तयार करतात. त्या स्वामी समर्थांची आहे, बाप्पांची मूर्ती देखील आहे. खूप जण काम करतात इथे.
तर कलर चालू आहे. मित्र, ही आता किती इंचाची मूर्ती असेल ही साधारण?
साडेचार.
साडेसात, साडेचार.
साडे साडेचार.
हे बघा, बाप्पाची मस्त अशी मूर्ती ही आता कलरिंगचं काम चालू आहे. इकडे देखील बघू शकता. ही किती किती इंचाची मूर्ती आहे साधारण?
साडेचार इंच.
साडेतीन, साडेचार.
साडेचार.
ही पण साडेचार आहे. त्याच्यावर काम आहे. सर्व फायबरच्या मूर्त्या आहेत आणि खूप सारे आर्टिस्ट इथे सर्वजण मुलं आहेत ना इथे हे काम करत आहेत. तुम्हाला पाहायला मिळेल. हे बघा, या मूर्त्या मूर्त्या तुम्ही म्हणजे गाडीमध्ये किंवा तुमच्या घरी देखील शोपीस म्हणजे शो शोकेसमध्ये फ्रंटला वगैरे तुम्ही लावू शकता. हे आता ही मूर्ती आहे. आता ही मूर्तीवर काय थोडं हे झालं का थोडं फिनिशिंग?
फिनिशिंग चालू आहे. रफ, जेवढं रफ पार्ट असतं ना ते घासलं.
ओके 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 म्हणजे ह्या रफ थोड्या होत, ज्या पूर्ण तयार होऊन त्या रफ असतात थोड्या, त्याला फिनिशिंगचं काम चालू आहे बघा.
हां.
हा एक मित्र करतोय, हा एक आहे वाहन आणि इकडे हा तयार आहे बघा. हे एक मस्त वाटते बाप्पांची मूर्ती, भारी आहेत. आणि सर्व त्या मूर्त्या आहेत ना फायबरच्या, ह्या बॉक्समध्ये पॅक होणार आणि त्यानंतर तुम्हाला मिळू शकतात. तर बघा, अशा पॅक वगैरे होणार त्या मूर्त्या. इकडे पॅकिंग चालू आहे. मित्र, आता ह्याच्यामध्ये ह्या बॉक्समध्ये किती इंचापर्यंत या मूर्त्या म्हणजे पॅकिंग होतात साधारण?
ह्या बॉक्समध्ये सध्या साडेचार इंचच होते.
साडेचार. आणि जास्तीत जास्त आपल्याकडे किती इंचाची आहे मूर्ती म्हणजे फायबरमध्ये?
फायबरमध्ये दहा दहा एकवीस परत अठरा इंचापर्यंत पण.
दहा इंचाची, अठरा इंचापर्यंत. तर त्या पण बॉक्समध्ये सर्व पॅकिंग करून मिळणार ना?
हो.
तर आता याच्यामध्ये ना मग मगाशी बघितलं साडेचार इंचाची जी मूर्ती आहे फायबरची, ती याच्यामध्ये पॅक होते सर्व. म्हणजे आता इथे मूर्त्या घडतात, त्यानंतर कलरिंग होते. रफ मूर्त्या असतील त्याच्यावर थोडं फिनिशिंग होतं. फिनिशिंग झाल्यानंतर हे बॉक्स पॅकिंग होतं आणि बॉक्स पॅकिंग झाल्यानंतर ह्या मूर्त्या तुम्ही डिलिव्हरी तुम्हाला मिळणार. तर घरपोच डिलिव्हरी मिळणार का आपल्याला? मध्ये म्हणजे बुक किंवा इकडे कोणतरी बुक केल्या किंवा आपला व्हिडिओ बघून जरी बुक केल्या बघितल्या तर
साईड इंस्टावर पे हे पण आहे, I D पण आहे.
ओके I D. आता आपल्या इन्स्टाचा I D म्हटलं त्रिमूर्ती स्टुडिओ आहे का?
Trimurti studio.
Studio. तर मित्रांनो, तुम्ही त्रू त्रिमूर्ती स्टुडिओ हे इन्स्टाला यांचा I D आहे ते बघितलं तर त्यावर या मूर्त्या सर्व पाहायला मिळतील ना?
हो.
आणि तिथून मूर्त्या बघून त्याच्या त्यावर व्हॉट्सअप नंबर पण आहे ना?
तुम्ही व्हॉट्सअपलाही करू शकता ना.
हां, त्याच्यावर व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही रिप्लाय जरी केला तर ते आपल्याला मूर्त्या मिळणार. ही आपल्या डिलिव्हरी घेताना ही म्हणजे कसं आपलं पेमेंट पहिलं करायला लागेल, कसं आहे साधारण?
पेमेंट तुमच्यावर, म्हणजे आता जर ऑनलाईन जर गेलात तर पेमेंट पूर्ण करायला
पहिलं द्यायला लागेल ना? ओके.
आणि मग
सी ओ डी नसेल ना, म्हणजे घरात आल्यानंतर असं नाही ना, आधी पेमेंट द्यायचं ना? आणि ह्या मूर्त्यांचं डिलिव्हरी आपल्या मुंबईमध्ये का मुंबईच्या बाहेर पण मिळणार?
मुंबईच्या बाहेर पण, म्हणजे ऑल ऑल वर्ल्डमध्ये जात पॅन विलेंडला म्हणजे.
पूर्ण म्हणजे महाराष्ट्रात मिळू शकते ना? ऑल ओव्हर आहे पूर्ण नाही? हां, तर मित्रांनो थायलंड म्हणजे बाहेर इंडिया आणि इंडियाच्या बाहेर देखील या मूर्त्या जातात. तर नक्की यांचा इन्स्टाच्या पेजला फॉलो करा, trimurti studio. आणि ह्या मूर्त्या ना फायबरमध्ये तुम्ही विकत घेऊ शकता. विशाल दादाला बाप्पाच्या बुकिंग संदर्भात विचारले असता असे समजले की माघी गणपतीनंतर भाद्रपदमधील बाप्पांचे बुकिंग हे सुरू होते. ते मे महिन्यात बुकिंग हे संपते. त्यामुळे पुढच्या वर्षी तुम्ही इथून तुम्ही तुम्हाला आवडणारी मूर्ती बुक करू शकता. तुम्हाला सर्व ह्या फायबरमध्ये मूर्त्या पाहायला मिळतील. अगदी चार इंचापासून अठरा इंचापर्यंत बाप्पाच्या मूर्त्या आहेत सर्व वेगवेगळ्या वेगवेगळ्या क्रिएटिव्हिटी आहे प्रत्येक मूर्तीवरती. स्वामींची देखील मूर्ती आहे. हे बघा, हे आपण मूर्त्या गाडीमध्ये बघतो, अगदी पुढे डिस्प्लेला लावतो ना गाडीच्या, तिथे खूप साऱ्या मूर्त्या आहेत बघा. तर तुम्ही ह्या सर्व मूर्त्या आहेत ना, ह्या तुमच्या यांच्या इन्स्टाच्या पेजवरून बघून किंवा आपला व्हिडिओ बघून देखील त्यांना ह्या मूर्त्या बुक करू शकतात. तुम्हाला मिळू शकतात, घरपोच डिलिव्हरी मिळेल तुम्हाला. तर मित्रांनो संपूर्ण चित्रशाळा आहे ना आपण ही कव्हर केलेली आहे. कशा प्रकारे बाप्पा इथे घडतात, एक फुटापासून दीड फुटापर्यंत आहे फक्त शाडूचे बाप्पा सर्व बघि बघितलं तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहायला मिळालं. खूप छान छान मूर्त्या आहे इकडे आणि शाडूच्या मूर्त्या आणि स्टेप बाय स्टेप मूर्तीवर काम चालू आहे. आणि वेगवेगळ्या म्हणजे मूर्तीमध्ये बघतो आपण की मयुरासन आहे किंवा महागणपती आहे, अशा प्रकारे सर्व मूर्त्या बनल्या जातात छान छान. तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमधून संपूर्ण हे पाहायला मिळालं. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा मित्रांनो, शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.